शेतकऱ्यांच्या हितासाठी तहसील कार्यालय येथे 4 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये कुठले शासक आणि प्रशासक दखल घेत नाही, त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधव टाकीवर चढलेले आहे. आता मी उपोषण स्थळावरून या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी आम्ही इथं हजर झालेलो आहे. आज आमच्या आता अक्षरशः जर बघितलं तर अन्नाचा पोटात कण नाही आणि उभं सुद्धा राहत येत नाही, परंतु आमच्या भावंडाला काही होऊ नये म्हणून तो मंडप सोडून मी तात्काळ आलो. तरी माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की कुठंतरी या ठिकाणी या शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय घ्यावा. पश्चिम महाराष्ट्राला एक अनुदान भेटतं आणि मराठवाड्याला एक भेटतं. या जर शेतकऱ्यांना जर काही जीवाचं बरं वाईट झालं एखाद्याचं, याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि प्रशासन राहील याची या ठिकाणी नोंद घ्यावी आणि जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे अनुदान वाटप केलेलं आहे तेच या ठिकाणी मराठवाड्याला या ठिकाणी मिळावं, यासाठी या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून तहसील कार्यालय येथे या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आणि 10 दिवसापूर्वी 12 दिवसापूर्वी यांना निवेदन दिलेलं होतं की तात्काळ तुम्ही या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे मराठवाड्याला या ठिकाणी जे जिल्हे आहेत त्यांना अनुदान वाटप करा, पण त्यांनी दखल न घेतल्यामुळे शेतकऱ्याचा या ठिकाणी बांध फुटला आणि आज टाकीवरती या ठिकाणी शेतकरी बांधव या ठिकाणी चढलेले. यांच्या जीविताला जर काही झालं याला सर्वस्वी जबाबदार राज्यकर्ते आणि या ठिकाणी हे अधिकारी राहणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय जवान, जय जवान.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.